श्री रामविजय कथा. वाल्याला नारदमुनी भेटतात. वाल्या आता म्हातारा होऊ लागला होता. तरी त्याने आपला धंदा चालूच ठेवला होता. त्याचे मुलगेही मोठे होऊन क्रूर आणि दुष्ट बनले होते. असाच एकदा सायंकाळच्या वेळी तो रानात आडवाटेला टपून बसला होता. इतक्यात तिन्ही लोकांत प्रसिद्ध असलेले नारदमुनी त्या मार्गाने चालले होते. त्यांच्याबरोबर आणखी दोन तीन ऋषी होते. ते समोर येताच वाल्या हातात कुऱ्हाड घेऊन पुढे धावला आणि त्याने त्यांना दरडावले, तुमच्याजवळ जे काही असेल ते मुकाट्याने देऊन टाका, नाहीतर माझ्या हातातील कुऱ्हाडीने तुमचे तुकडे तुकडे करीन. त्याने सर्वांकडे रागारागाने पाहिले. भोवताली किर्र झाडं होती. दुसरे कोणीही माणूस नव्हते. नारद शांत होते. ते त्रिकालज्ञानी होते. श्रीखंडात संचारी होते. ऋषीसमवेत ते स्तब्ध उभे होते. त्यांनी आपल्या वीणेचा तारा छेडून फक्त गोड आवाजात नारायण नारायण असे परमेश्वराचे नाव घेतले. ते ऐकून वाल्या चिडला. हे लोक आपल्याला भीत नाहीत असे पाहून वाल्याच्या मनाची चलबिचल झाली. तो कुऱ्हाड उगवणार तोच नारदांनी हात वर करून त्याला थांबवले. तेव्हा तो थबकला. नारदांचे तेज व धैर्य पाहून आणि त्यांच्याजवळ लुटून घेण्यासारखे काहीच नाही असे पाहून त्याचा आवेश ओसरला. नारदांनी पुन्हा वीणेचा झंकार केला. वाल्याच्या हृदयावर त्याचे प्रतिध्वनी उमटले. नारद वाल्याला म्हणाले, तू आम्हाला मारणार असलास तर मार, पण त्याच्या आधी माझे एक म्हणणे ऐकून घे. माणसं मारून अशी वाटमारी करण्यात तू कितीतरी पापे केलीस, पुष्कळ धन मिळवलेस. तुझी बायका आणि मुले आहेत ना? तुझ्या धनाचे ते सारे वाटेकरी आहेत. पण तुझ्या पापाचेही ते वाटेकरी होतील का? तू मेलास की तुझी पापे तुलाच भोगावी लागतील, याचा तू विचार केला आहेस का? जे लोक पाप करतात त्यांचे नरकपुरीतील यमाचे सेवक फार हाल करतात. त्यांना कढईत उकळत्या तेलात टाकतात. धारदार सुरीने त्यांचे अंग चिरतात. घाण खावयास लावतात. नरकात तुझी बायको आणि तुझे मुलगे तुला सोडवायला येतील का? आधी घरी जा आणि तुझ्या बायका मुलांना एकच प्रश्न विचारून ये. त्यांना विचार, मी अनेक लोकांना मारले आणि तुमचे पोट भरले. माझ्या धनात तुम्ही जर वाटेकरी झाला आहात तर आता माझ्या पापातही तुम्ही वाटेकरी व्हाल का? आम्ही तू येईपर्यंत इथेच थांबतो. नारदांच्या बोलण्याचा वाल्यावर मोठाच परिणाम झाला. नारदांचे बोलणे वाल्याला पटले. तो धावतच घरी गेला. इकडे नारद वीणेचा झंकार करून नारायण नारायण असा नामघोष करीत बरोबरच्या ऋषींसह एका झाडाखाली बसले. वाल्या घरी गेला. तो रिकाम्या हाताने धावत आलेला पाहून बायको पुढे झाली. मुलगेही आले. प्रथम तो धापा टाकीत राहिला. मग सर्वांना जवळ बोलावून तो म्हणाला, मी वाटमाऱ्या करतो, लोकांना ठार मारतो. खड्यांनी किती रांजण भरले आहेत पहा. या पापाचे फळ मला जेव्हा मिळेल तेव्हा ते पाप आपण सारेजण वाटून घेऊ. तुम्ही थोडा थोडा वाटा घ्याल ना?
तेव्हा बायको चकित झाली. मुलगे एक पाऊल मागे सरकले. बायको म्हणाली, आमचे पोषण करणे हे तुमचे कर्तव्यच आहे. आम्ही तुमच्या दुष्कर्माचे फळ का म्हणून घेऊ? ते तुम्हीच भोगा. बायकोचे बोलणे ऐकून वाल्याची धुंदी धाडकन उतरली. तो दुःखी झाला. त्याने मग मुलांना विचारले. मुलेही पापाचे वाटेकरी होईनात. तेव्हा तो खाली मान घालून नारदांकडे परत आला. त्याला पश्चाताप झाला होता. त्याने नारदाच्या पायावर डोके ठेवले. तो नारदांना म्हणाला, महाराज, तुमचे बोलणे खरे ठरले. माझा सारा अंदाज चुकला. माझ्या संपत्तीत मिळकतीत सारे वाटेकरी होतात, पण माझ्या पापात वाटेकरी व्हायला माझी बायको, माझी मुले कोणीही तयार नाहीत. माझे डोळे आता पुरते उघडले. आता मी पाप करणार नाही. मी तुम्हाला शरण आलो आहे. या पापातून माझा उद्धार कसा होईल? मी आजपर्यंत कितीतरी हत्या केल्या. अरे रे, मी आता काय करू? नारदांनी विचार केला. एवढी पापे केलेला हा माणूस. त्यांनी वाल्याला सरळ रामनामाचा जप करण्यास सांगितले. पण रामनामही त्याला म्हणता येईना. त्याच्या ओळखीचा शब्द म्हणजे मरा. तेव्हा तो मरा मरा असे म्हणायला लागला. पण आपोआप त्याच्या तोंडातून रामराम असा जप होऊ लागला. मग नारदमुनी वाल्याला म्हणाले, आता तू वाटमारी सोडून दिलीस तर तुझा उद्धार होईल. माझ्यावर विश्वास ठेव. एका जागी बसून नामस्मरण कर. हलू नकोस. कायम तोच शब्द म्हणत राहा. असे म्हणून नारदांनी त्याच्याकडून वारंवार मरा मरा असे म्हणून घेतले. वाल्या भराभर मरा मरा असे म्हणू लागला. त्याच्या तोंडून राम राम असा उच्चार येत आहे असे पाहून नारद त्याला आशीर्वाद देऊन निघाले. वाल्याने सर्व ऋषींना नमस्कार केला. त्याने कुऱ्हाड टाकून दिलीच होती. तो त्याच वृक्षाखाली मांडी घालून बसला व नारदांच्या बोलण्यावर विश्वास ठेवून रामराम असे म्हणू लागला. तास, दिवस, महिने अन वर्ष गेली. पण वाल्या एवढा स्थिर बसला होता की त्याच्या भोवती मुंग्यांनी मोठे वारूळ तयार केले. अशी काही वर्षे गेली. त्याच रस्त्याने नारद पुन्हा जात असता ते त्या वृक्षाजवळ आले आणि थबकले. तेथे त्यांना एक वारूळ दिसले. त्यांना वाल्याची आठवण झाली. तोच वारुळातून राम राम असे शब्द ऐकू येऊ लागले. त्यांना शंका आली, वाल्या तर ह्या वारुळात नसेल. त्यांनी हळूहळू माती दूर करून वारूळ उरकले. तो आत एक वृद्ध ऋषी. होय, हा वाल्याच असणार. तो तर समाधीत होता. नारदांनी त्याला समाधीतून जागे केले. ते वारूळ सोडून मुंग्या दुसरीकडे पूर्वीच निघून गेल्या होत्या. नारदांना पाहताच तेजस्वी शरीर असलेल्या वा वाल्याने नारदांचे पाय धरले. त्याच्या मुखावर शांती होती, तेज होते, मनाने गुरुवर विश्वास आणि तोंडाने निरंतर रामनाम होते. दरोडेखोर वाल्या नष्ट झाला आणि त्याचे वाल्मिकी ऋषी झाले. नारदांना पाहताच त्याला भरून आले. तो आता ज्ञानी झाला होता. नारदांची थोरवी त्याला कळाली होती. दाटलेल्या कंठाने तो म्हणाला, मुनिवर्य, मी आपणाला ओळखले. आपली माझ्यावर एवढी कृपा झाली. आता मी पूर्वीचा राहिलो नाही.
होय, नारद म्हणाले. वाल्मिक म्हणजे मुंग्यांचे वारूळ. त्यात तू बसला होतास म्हणून तुझे मी आता वाल्मिकी असे नाव ठेवतो. तो म्हणाला, महाराज, मी आपली काय सेवा करू? नारद म्हणाले, तू त्रिकालज्ञानी होशील. पुढे अयोध्येमध्ये श्रीरामचंद्र नावाने प्रभू अवतार घेणार आहेत. तू त्यांचे उत्तम चरित्र वर्णन कर. तुला सर्व ज्ञान आपोआप प्राप्त होईल. अशी आज्ञा करून नारद निघून गेले. वाल्मिकी इकडे तिकडे पाहू लागले. तो पूर्वीची झाडे जाऊन तेथे नवीनच झाडे दिसत होती. आपण कितीतरी वर्षे येथे बसलो होतो हे त्यांनी ओळखले. भोवतालचे सृष्टीसौंदर्य पाहून त्यांच्या ठिकाणी प्रतिभा जागृत झाली. त्यांचे मन कोमल झाले होते. त्याने नदीजवळ आश्रम बांधला आणि तेथे बसून तो काव्यरचना करू लागला. नारदांनी रचलेले शतकोटी श्लोकांचे ते प्रभू रामचंद्राचे चरित्र दिव्य झाले होते. ते चरित्र काव्य इतके उत्तम झाले होते की ते आपल्याला हवे असे पृथ्वीवरील सर्व लोक म्हणू लागले. पाताळातील लोक म्हणू लागले, ते रामायण आम्हाला हवे. तर स्वर्गातील लोकही रामायण आम्हाला हवे असे म्हणू लागले. त्यांचे भांडण मिटेना. तेव्हा तिन्ही लोक शंकराकडे गेले. शंकराने न्याय केला. त्याने राम ही दोन अक्षरे आपल्यासाठी ठेवून उरलेल्या ग्रंथाची तिन्ही लोकांत समान वाटणी केली. हलाहल प्राशन करून त्यांच्या कंठाचा दाह होत होता. तो रामनामाने शांत झाला. ते पाहून पार्वतीला फार आश्चर्य वाटले. ज्या चरित्रातील दोन अक्षरांमुळे तुमच्या कंठाचा दाह शांत झाला ते चरित्र केवढे प्रभावी असेल, मला ते सांगाल का? ती शंकराला म्हणाली. तेव्हा शंकराने ती कथा पार्वतीला सांगितली. ती कथा गरुडाने पाताळात नागांना सांगितली. अगस्त्यांनी कर्दळी वनात ऋषींना सांगितली. ब्रह्मदेवाने नारदांना सांगितली. हनुमंताने ही वानरांना सांगितली होती आणि बद्रिकावनात तीच कथा व्यासांनी ऋषींना सांगितली. आता तीच कथा श्रीधर कवी वाल्मिकीनाटकम या संस्कृत ग्रंथाच्या आधारे मराठीत आबालवृद्धांना समजेल अशी सांगत आहेत. या ग्रंथाचे पारायण केल्यास भक्तांचे मनोरथ पूर्ण होतील.